पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील साई येथील एकशे आठ गुंठे जमीन ही तत्कालीन तलाठी आणि तत्कालीन मंडळ अधिकारी यांनी बनावट कागदपत्र बनवून आणि बनावट सावकार उभे करून जमीन हडप केल्याप्रकरणी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाने कासारभट येथील भोंडकर कुटुंबियांसह जलसमाधी आंदोलन शुक्रवार एकोणीस सप्टेंबर रोजी वडाळे तलावाजवळ पुकारले. यावेळी तहसीलदार, स्थानिक पोलीस यांनी मध्यस्थी करत या जमीन मिळकतीच्या संदर्भातील सर्व अधिकार अभिलेखाची पडताळणी करण्यात यावी असे मंडळ अधिकारी कर्नाळा यांना पत्राद्वारे कळवले असून येत्या बुधवारपर्यंत पत्रक देतो असे तहसीलदार यांनी आंदोलनकर्त्यांना विश्वास दिल्याने जलसमाधी आंदोलन भोंडकर कुटुंबियांनी तात्पुरते स्थगित केले आहे.
निगडीत आहात. तुम्हाला पाहिजे तसा रिपोर्ट मी पाठवला. तुम्ही म्हणाले हा शब्द बदला, तो शब्द बदला, तुम्ही फायनल केला, त्याच्यानंतर रिपोर्ट वर गेला.
सर, मला आता मला बाकीचं बाकीचा मला काहीच म्हणायचं नाही.
मागणी बदलू नका.
पंचावन्न साठ हा फेरफार त्यांनी बनवल्यामुळं आमच्यावरती अन्याय झालाय हे आमचं मत आहे, ते तुम्हालाही माहिती आहे. पंचावन्न साठ त्यांनी चुकीचा केलेला आहे, त्यांच्यावरती कारवाई करा. कोणत्या मार्गाने होतो, कशा मार्गाने होतो, कुठल्या ऍक्टनुसार होतो, कुठल्या नियमानुसार होतो, ते तुमच्याकडे. आम्हाला मग काय काय करताय
नाही, तो तो मार्गच आहे ना. आपण बोलले बरोबर, तोच मार्ग आता समजून घ्या.
मार्ग
हा मला सांगा सांगा सांगा.
आपण मार्गच समजून घ्या, मार्गाशिवाय होणार नाही.
पहिल्यांदा तो फेरफार.
एकशे सव्वीसचा दोन यामध्ये तत्कालीन मंडलाधिकारी आणि तलाठी यांनी स- शासकीय दप्तरामध्ये खाडाखोड करून ज्या काही नोंदी घातल्या आहेत, एक एकंदरीत असं दिसण्यात येतं की हे कोणत्याही प्रकारचा मृत्यू दाखला न घेता वारस नोंद केलेली आहेत, काही अर्ज वारसाचा अर्ज नसताना वारस नोंदी झालेल्या आहेत, अशा काही बऱ्याचशा गोष्टी यामध्ये दिसून दिसून आलेल्या आहेत. माझे ते प फेरफार नंबर आठशे सत्तर हा आमचा संरक्षित कुळ होता आणि त्या संरक्षित कुळाला यांनी उडवूनच टाकलेलं आहे. संरक्षित कुळ असताना आम्ही आमची जमीन ही हडप करण्याचा प्रयत्न केले केलेला आहे. हे त्या त्यानंतर यांनी फेरफार नंबर पंचावन्न साठ यानुसार कोणत्याही प्रकारची तपासणी न करता, कागदपत्रांची तपासणी न करता वारस नोंद घेत घातलेल्या आहेत, चुकीच्या खोट्या वारस नोंदी घातलेल्या आहेत आणि ते शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. शासन स्तरावर आम्ही न्याय मागील दहा वर्ष न्याय मागतोय, परंतु कोणत्याही प्रकारचा न्याय आम्हाला मिळत नाही. त्यामुळे आज आम्ही इथे शा वडाळा तलावामध्ये आज आम्ही जलसमाधी घेणार आहोत आणि आज आम्ही पक्क ठरवलेलं आहे, जरी आम्ही शासनाने जरी आमच्यासोबत मिटिंग करायचा प्रयत्न जरी केला तरी आज आम्ही इथे जलसमाधी घेणार घेणार आहोत, हे पक्क आहे आमचं.
कसोटी करत आहोत, त्याच्यात त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह होता. आम त्याच्यामध्ये आंब्याची झाडं आहेत, आम्ही काकडीची झाडं लावतो आहे, त्याच्यातून आम्ही भेंडी वगैरे असं उत्पन्न, बऱ्याचशा गोष्टीचं उत्पन्न, भाजीपालाचं उत्पन्न घेतो, घेऊन आमचा उदरनिर्वाह करतो. परंतु ह्या जमिनीमध्ये त्यांनी खोटे सावकार खोटे वारस नोंदी करून ज जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आमचा संरक्षित कुळ असूनसुद्धा तत्कालीन मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी खोटे सावकारांच्या नोंदी करून त्यांच्या कोणत्याही प्रकारचे मृत्यूचे दाखले न तपासता, कोणत्याही प्रकारची वारसाचा अर्ज नसताना सुद्धा वारस नोंदी घातलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत बाळाचा जन्म नसताना बाळ जन्म असं झाला आहे असं दाखवलेलं आहे. तुम्ही पंचावन्न साठ हा जर फेरफार बघितलं तर त्याच्यानुसार जर बघितलं तर त्याचा वारसाचा अर्जच नाही आणि वारस नोंद झालेली आहे. मला असं म्हणायचं आहे की ते जर त्या तलाट्यांना स्वप्न पडले का, जर सावकार इंदोरचा आहे तर त्यांना काय स्वप्न पडलं होतं का की सावकारचा सा इंदोरचा सावकार मयत झालं आहे तर आम्ही आता त्याची वारस नोंद करूया आणि तिथे आपले खोटे वारसदार उभे करून आपल्या नावावर जमीन करूया. इथे हाच प्रकार त्यांनी घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि पैसा लाटण्याचा प्रयत्न करू केला आहे त्यांनी. आज दुसरी एक वारस नोंद त्यांनी केली पंचावन्न एकसष्ट, ती पण कोणत्याही प्रकारची कागदपत्र न तपासता त्यांनी देशपांडे नावाचे सावकार होते त्यांची वारस नोंद केलेली आहे. कोणत्याही प्रकारचे मृत्यू दाखले न जोडता त्यांनी फेरफार जो घडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि एका दिवसात फेरफार मंजूरसुद्धा केलेले आहेत त्यांनी. अर्ज नसताना एक नोंद टाकायची आणि नोंद मंजूर करायची, या अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांनी घडवून घडवलेल्या आहेत. आणि असे बरेचसे कांड त्यांनी या साईमध्ये असे घडवले घडवल्याचे दिसत आहेत आम्हाला. एक असं एक एकंदरीत दिसत आहे, दोन हजार दहा साली सदर सातबाऱ्यावरती तीनच एंट्री होती, तीनच फेरफारच्या ना नोंदी होत्या, परंतु दोन हजार दहामध्ये त्यांनी खोट्या वारस नोंदी किंवा खोट्या खोट्या नोंदी घेऊन एंट्र्या वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. फेर खोटे फेरफार करून त्यांनी एंट्र्या वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. जी तेरा तेरा अडतीस ही आमची एक ॲक्च्युली खऱ्या अर्थानं आमच्याशी कोण लागू पण होत नाही अशी फेरफार त्यांनी आमच्या फेरफारवरती सातबाऱ्यावरती नोंद घालण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. दोन हजार दहा ते दोन हजार एक ते दोन हजार बारापर्यंत जर कालखंड बघितला तर तर त्याच्यामध्ये त्यांनी जाणून बुजून फेरफारच्या नोंदी घडव घडवलेल्या आहेत आणि ह्या सर्व नोंदी आमच्या रद्द करून आमची जमीन आम्हाला परत मिळावी अशी आम्ही त्या तहसीलदार साहेबांकडे, प्रांत साहेबांकडे मागील दहा वर्षापासून आम्ही येरझाऱ्या घालतोय, परंतु कोणत्याही प्रकारची दाद न देता आम्हाला एक शेतकऱ्याला एक वेगळी वागणूक मिळतं इथे आणि कोणत्याही प्रकारचं इथे शेतकऱ्याला मान सन्मान तर नाहीच आहे. मला असं वाटतं शेतकरी असं एक येड्या येड्या कबाल्यासारखा येतोय बिचारा, तो त्याला काय त्याच्या काय अडचणी आहेत ह्या तर कोणी मुळात जाणून घेत नाही आहे. ती पण एक शोकांतिका वाटतोय. आम्ही या संदर्भात आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी मोर्चा काढला होता. सदरच्या ज्या नोंदी आहेत त्या रद्द कराव्यात असा आम्ही शासनाच्या स्तरावर मोर्चा काढला होता. त्या संदर्भात त्यांनी आता आम्हाला आज त्याचा अहवाल प्राप्त करून दिलेला आहे.
आज आम्ही जलसमाधी घेण्याचा आनंद जो आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आज आमच्याकडे जी उदरनिर्वाहाची जागा होती ही तिचाही लाटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून आम्हाला आता उदरनिर्वाह करायचं कसं कसं हे प्रश्न पडत आहे. आज मागील सत्तर ऐंशी वर्ष आम्ही ते जमीन असतो. आमची त्याच्यामध्ये दोन घरं आहेत, आमची आंब्याची झाडं झाडं वगैरे आहेत, परंतु ह्या ह्या तलाठी अधिकाऱ्यांनी ही सर्व तिथे खोट्या वारस नोंदी आणि खोटी कागदपत्रे जुळवून त्या सर्व नोंदी रद्द करण्याचा प्रयत्न केला आहे.
आज जलसमाधी आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यानिमित्ताने तहसीलदारांशी चर्चा झाली. नक्की या ठिकाणी काय झालं?
तहसीलदार साहेबांनी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा जो अहवाल आहे तो बुधवारी पाठवणार आहेत. कामाचा लोड असल्यामुळं आणि जे काय केंद्राच्या राज्याच्या जे काही कामं लावलेली, जो पंधरवडा चालू आहे त्या पंधरवड्याची त्यांना अडचण आहे, त्या पंधरवड्यामध्ये काम झालं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं का बुधवारपर्यंत आम्ही अहवाल पाठवतो, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू. गुन्हे दाखल करण्याची जी आस्थापना आहे ती जिल्हाधिकाऱ्यांची आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडं ही जी काही जी चुकीचं काम झालेलं आहे ती चौकशी त्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. ती पोचल्यानंतर जिल्हाधिकारी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा असे माननीय तहसीलदार साहेबांना आदेश करतील. तदनंतर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. परंतु गुन्हे दाखल झाला म्हणजे आमचा विषय संपला नाही. तर एवढंच आहे का जी दोन हजार दहाला चुकीचा फेरफार बनवलेला आहे त्या चुकीच्या फेरफारामुळं आमची जमीन जी विक्री झालेली आहे, सावकाराच्या नावे गेली किंवा विक्री झाली इतरांच्या नावे गेली, त्या जमिनीला मिळण्याच्या दृष्टिकोनातून, जमीन परत मिळवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा खरेदी खत रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून त्या संबंधित तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्यावरती गुन्हे दाखल होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आज जो आमचा जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार होतो त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांच्या काही गोष्टी आम्हाला पटल्या. त्यांनी सांगितलं की बुधवारपर्यंत मी माझा अहवाल पाठवतो, बुधवार नंतर अहवाल आल्यानंतर आपण त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू. या ठिकाणी पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती भाई पाटील, आर डी सी बँकेचे संचालक संतोष पाटील आणि आमदार विवेक पाटील साहेबांचे पी ए दत्ता कडू साहेब आणि आमच्या आता उद्याच्या सांगुर्ली ग्रामपंचायतीच्या भावी सरपंच मनीषाताई चोरघे हे सगळी मंडळी या शेतकऱ्यांचा मनोबल वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलं, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचा आभार मानून त्याचबरोबर तुमच्या जी काय पत्रकार बंधू जेवढे आले त्या पत्रकार बंधूंचा देखील आभार मानतो.